गोकुळधाम म्हाडा सोसायटी, खुटवड नगर, नाशिक येथील घरमालक भाडेकऱ्यांना त्रासाला कंटाळून असून या दादागिरी करणाऱ्या घरभाडेकरूंना घर भाड्याने देणाऱ्या मालकांवर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन सोसायटीमधील रहिवाशांनी म्हाडा अधीक्षकांना दिले. सदर सोसायटीचं कामकाज एकदम सुरळीत सुरू होतं, परंतु सदर सोसायटीमध्ये काही लोक म्हाडाने लिहून दिलेल्या अटी व शर्तीचा भंग करत आहेत. सदर म्हाडाने घर देताना अटी टाकल्या होत्या की तुम्हाला घर भाडे तत्वावर भाडेकरू टाकता येणार नाहीत, तरी काही सभासद सदर घरांमध्ये गुंड प्रवृत्तीचे भाडेकरू टाकत आहेत. सदर भाडेकरू घर मालकाला त्रास देतात, आमच्या सोसायटीत गर्दी गोंगाट करतात, आम्हाला पाण्याचा व सर्व गोष्टींचा सुविधांचा त्यामुळे त्रास होत आहे. ज्या घर मालकांनी भाडेकरू टाकलेत त्यांचे घर जप्त करून भाडेकरू पद्धत कायमस्वरूपी बंद करावी व तेथील भाडेकरू आम्हास ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी देतात. त्यांच्या मुली व महिलांना भांडणाच्या वेळी पुढे करतात आणि खोटे गुन्हे घरमालकावर दाखल करतात. अशा भाडेकरू व त्वरित कारवाई करावी, तसेच सोसायटी आवारात होणारं अतिक्रमण थांबवावं अशी मागणी सदर निवेदनात करण्यात आली असून याबाबत म्हाडा ऑफिसला चार वेळेस अर्ज केलेत, परंतु त्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही असं स्थानिक रहिवाशांकडून सांगण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी योगेश बागुल, धनराज आहिरे, श्याम बन्सीलाल, प्रमोद बाबूसिंग राजपूत, ज्ञानेश्वर बडगुजर, रवींद्र चव्हाण, आलोक पाटील, रोहिदास जाधव, अमोल सुदाम वाघ यासह भाग्यश्री राजाराम करमरपुरी, ज्योत्स्ना प्रवीण शिंदे, वर्षा सुनील मोरे, राजश्री चेतन कळले, सविता सोमनाथ बोराडे, ज्योती विलास सोनार, सारिका योगेश बागुल, शीतल अभिमान निकम, दीपक परदेशी, अंजना धनराज अहिरे, जयश्री आलोक पाटील, अपर्णा विश्वास घाडे यांसह मोठ्या संख्येने सहवासी उपस्थित होते.
धाम खुटवड न खुटवड नगरवासी म्हाडा सोसायटीकडनं आलेलो आहे. आम्हाला तीन वर्षापूर्वी आम्हाला म्हाडाने घरं दिले होते. त्यामध्ये आता म्हाडाने अशी अट टाकली होती की बा तिथे घर भाड्याने देणार नाही, पण त्यांनी घरमाल काही घरमालकांनी काही घरे भाड्याने दिलेले, त्या भाडेकरूंचा आम्हाला फार त्रास होतो. काही भाडेकरू असे गुंड प्रवृत्तीसारखे निर् आलेले, तर ते आम्हाला त्रासदायक वातावरण निर्माण करतात आणि सतत ते पोलीस स्टेशनला येऊन आम्हाला धमकवतात. तर यावर त्या म्हाडाला आम्ही निवेदन वारंवार दिलेलं आहे आणि पोलीस स्टेशनलाही आम्ही मागणी केली होती की बा आम्हाला त्या प्रोटेक्शन मिळावं, पण अजूनपर्यंत त्यांचं कोणाचंच काही सहकार्य मिळालं नाही.
आणि अनलिगली अनलिगली अतिक्रम अनलिगली अतिक्रम.
ठीक आहे हां, हे पण
अं, साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमच्या आमच्या इथं भाडेकरूंचा आम्हाला त्रास होत आहे आणि जे अतिक्रमण होत आहे सोसायटीमध्ये त्याच्याने भेदभाव होत निर्माण होत आहे. शांतता व्हावी म्हणून आम्ही या सोसायटी आपला म्हाडा ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की आमच्या सोसायटीमध्ये कुठल्याही प्रकारचं वादविवाद होणार नाही, असं धार्मिक स्थळ कुठलंही राहू देऊ नये, यासाठी आम्ही सोसायटीत आलो, म्हाडा ऑफिसमध्ये आलेलो आहोत.
वादविवाद.